नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गुलाबजाम किती मस्त असे झालेले आहेत, एकदम रसरशीत आणि कुठेही या गुलाबजामुनला क्रॅक वगैरे गेलेले नाहीत. आणि आपण हे गुलाबजामुन एकदम घरगुती साहित्यात बनवले आहेत, नाही खवा नाही पनीर आणि आपण कुठलंही गुलाबजामुनचं जे पॅकेट भेटतं का ते आपण ह्यामध्ये वापरलेलं नाही. तर एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने आपण हे गव्हाच्या पिठाचे हे गुलाबजामुन बनवले आहेत. तर आहे ना मग मस्त रेसिपी. तर मग बघताय ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम टिप आणि भरपूर ट्रिक्ससहित हा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण ह्याचं प्रीमिक्स किंवा प्रीमिक्स तयार करून घेऊयात. तर मी इथे एक वाटी घेतलेली आहे. तर एक वाटी मी असं दाबून पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ अगदी चाळून घेतलेलं हे गव्हाचं पीठ आहे. आणि त्याच वाटीच्या मापाने मी दुसरी वाटी जे मील्क पावडर असतं का ते घेतलेलं आहे, ते पण मी थोडंसं असं हाताने दाबून भरून घेतलेलं आहे. तर आता दोन्ही पिठं आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्या दुप्पट करून तुम्ही ह्याचं प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवे जेव्हा तेव्हा तुम्ही गुलाबजाम करून खाऊ शकता. तर दोन तीन महिने हे प्रीमिक्स आरामात टिकतं, तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं हवाबंद डब्यामध्ये तर. तर आता इथे मी एक आपला ते छोटावाला चमचा असतो का त्याने मी एक चमचा आपला जो खायचा सोडा असतो का तो टाकून घेतलेला आहे. जो वन फोर्थ क कपचा साईजचा असतो का, वन फोर्थ टीस्पूनचा जो असतो का चमचा, मी त्याने इथे खायचा जो सोडा असतो का तो घातलेला आहे. सॉरी, मी कप म्हणले. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये मी एक मोठा पोहे खायचा चमचा असतो का त्याच्यापेक्षा थोडा मोठा चमचा मी इथे तूप घालून घेतलेला आहे. जर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने घातलं तर दोन चमचे याच्यामध्ये तूप घालून घ्या. आता हे तुपाचं मोहन जे आहे का ते असं व्यवस्थित असं याला लावून घ्यायचं आहे. आता प्रीमिक्स आपण थोडंसं बाजूला ठेवूयात आणि आता याची एक चाचणी तयार करून घेऊयात. तर इथे मी दोन कप साखर घेतलेली आहे, एकदम योग्य प्रमाण आहे. आणि त्याच्यामध्ये दोन कप आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घालू शकता. तर इथे मी दोन तीन विलायच्या जे हिरव्या आहेत का ते थोड्याशा सोलून त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर आता आपल्याला याची चिपचिपी चाचणी तयार करून घ्यायची आहे, जसं आपण रेग्युलर गुलाबजामुनसाठी तयार करून घेतो त्या पद्धतीने. बघू शकता मस्त अशी एकदम चिपचिपी आपल्याला एक चाचणी तयार करून घ्यायची. तार वगैरे अजिबात आपल्याला ह्याला एवढी समोर जायची गरज नाही आपल्याला चाचणीची.
एकदम चिपचिपी चाचणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आता आपण ही चाचणी तयार करून घेऊयात आणि आपलं प्रीमिक्ससुद्धा तयार आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून याचा घट्टसर गोळा मळून घेऊयात. तर मी इथे एक वाटीभर दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला हे आपण चपातीला जसं मळतो का त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता याला आपण दहा मिनटं झाकून ठेवूयात किंवा अर्धा तास झाकून ठेवलं तरी पण चालते. तर आता मला थोडंसं पीठ जे आहे का कोरडं वाटत आहे, तर मी आणखीन थोडंसं याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. तर मला एक फुल आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतले होते का त्या वाटीने मला एक वाटीभर दूध लागलेलं आहे. तर आता बघू शकता एकदम मऊसर असा मी त्याचा गोळा मळून घेतलेला आहे. पुन्हा थोडंसं दूध लावून आता ह्याचे आपल्याला मस्त असे गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्या गुलाबजामला एकदम क्रॅक वगैरे आले नाही पाहिजेत असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं टाईट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं आणखीन दूध लावून याला मळून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त असे आपले हे गुलाबजामुन होत आहेत. एकदम ते एकदम असे चोपडे आपले हे गुलाबजाम झालेले आहेत. त्याला एकदम क्रॅक वगैरे अजिबात आलेले नाहीत. तर मस्त असे गुलाबजाम आहेत आणि आपल्याला हे एकदम कमी गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आपल्याला तेल असं कडकडीत तापू द्यायचं नाही. थोडंसं तेल तापल्यानंतर आपल्याला हे गुलाबजामुन सोडून द्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे पलटून असे सर्व बाजूनी तळून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. तर बघू शकता मस्त असे गुलाबजाम किती झालेले आहेत आणि चवीला पण तेवढेच भन्नाट असे लागतात. तर तुम्हीही एक वेळ नक्की करून बघा. आणि जर तुम्ही त्याचं प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर ते तुम्हाला दोन तीन महिने टिकेल. तुम्हाला जेव्हा गुलाबजामुन खावं वाटले तेव्हा तुम्ही हे करून खाऊ शकता. तर आहे ना मस्त यूजफुल आपली ही रेसिपी. तर रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला एक एक टिप्स आणि ट्रिक्स सगळ्या कळतील आपण कशा कशा पद्धतीने गुलाबजाम केलेले आहेत. तर आता आपण गरम चाचणी जी करून ठेवलेली आहे का त्याच्यामध्ये हे जामून आपण सोडून देऊयात. आणि एक दोन ते तीन तास किंवा एक रात्रभर तुम्ही असेच ठेवलेत तरी पण चालतील. एकदम असं पाक त्याला ते शोषून घेतो आणि मस्त असे फुलतात आपले गुलाबजामुन, एकदम रसरशीत आपले हे गुलाबजामुन होतात. तर बघू शकता एक दोन तीन तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे गुलाबजामुन आपले दुप्पटच झालेले आहेत फुगून आणि एकदम त्याच्यामध्ये रस आतपर्यंत भरलेला आहे. कुठेही त्याचा आपले गुलाबजामुन आतून एकदम व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तर मी तुम्हाला हा चिरून पण दाखवते. मस्त असे आपले हे गुलाबजाम तयार आहेत. तर करताय ना मग या होळीला तुम्ही हे गुलाबजाम नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.